गार्डनिंग करताना आपल्या झाडांसाठी चांगल्या प्रतीची माती आणि पोषण द्रव्यांनी भरलेलं खत याची आवश्यकता असते, पण कायमच बाजारातील महागडी खतं नेहमी घेणं शक्य होत नाही. तर यासाठी घरच्या घरी एक उत्तम पर्याय म्हणजे तुमच्या किचनमध्ये सहज उपलब्ध आहे, तो म्हणजे कांदा, त्याचं पाणी आणि कांद्याची टरफलं, जे आपल्या घरात रोजच इझिली मिळणार आहे. तर गार्डनिंगच्या या सिरीजमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की रोपांसाठी महागडं खत न घेता तुमच्या रोपाची वाढ होण्यासाठी कांद्याचा किंवा कांद्याची टरफलं वापरून रोपांसाठी अतिशय उत्तम दर्जाचं आणि उत्कृष्ट नैसर्गिक घरगुती खत कसं तयार करता येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कांद्यामध्ये magnesium, potassium, zinc, phosphorus, manganese, लोह आणि कॅल्शियम यासारखे झाडांसाठी अत्यंत उपयुक्त पोषक घटक असतात. यामुळे झाडांची वाढ जलद होते, पानं हिरवीगार राहतात आणि झाडांची प्रतिकारक शक्ती वाढते. कांदा कापल्यानंतर त्याच्या साली, टरफलं फेकून न देता बाजूला काढा आणि हवाबंद डब्यात टाका. खराब झालेला किंवा काळा पडलेला कांद्याचा वापरही यासाठी करता येतो. या डब्यात पाणी टाका आणि 2 ते 3 दिवस तो डबा तसाच झाकून ठेवा. असं केल्यास कांद्याच्या सालीतील पोषक घटक पाण्यात मिसळले जातात आणि हे पाणी गाळून घ्या आणि त्यात आणखी तेवढंच पाणी ॲड करा. आता हे तयार केलेलं पाणी थोडं थोडं करून झाडांच्या मुळाशी टाका आणि स्प्रे बॉटलच्या सहाय्याने ते तुम्ही पानांवर सुद्धा स्प्रे करू शकता. यामुळे रोपांना भरपूर प्रमाणात सल्फर मिळतं आणि त्याची जोमानं वाढ होते. कांद्याचा कचरा कंपोस्ट म्हणून देखील रोपांसाठी वापरता येतो. तुमच्या कंपोस्टच्या ढिगाऱ्यात कांदा अख्खा न टाकता त्याचे लहान तुकडे करा. कांद्याच्या साली आणि तुकडे कंपोस्टच्या इतर घटकांमध्ये व्यवस्थित मिसळा, जेणेकरून समान प्रमाणात कुजतील. त्यावर गवत, पालापाचोळा किंवा कोरडी माती टाकून झाकून ठेवा. यामुळे वास कमी होईल आणि कंपोस्टिंग प्रक्रिया सुरळीत पार पडेल. पण हे करताना कंपोस्टच्या ढिगाऱ्यात कांद्याचा अतिरेक करणं टाळा, नाहीतर वास वाढेल आणि प्रक्रिया लांबेल. दर 8 ते 10 दिवसांनी कंपोस्ट मिक्स करत राहा, त्यामुळे कंपोस्ट अधिक मऊ, सेंद्रिय आणि पोषक होईल. कधी कधी झाडांची पानं पिवळी पडतात किंवा कोमेजतात. अशा वेळी कांद्याच्या पाण्यात असलेले मॅग्नेशियम आणि लोह पानांमध्ये क्लोरोफिल तयार होण्यास मदत करतात, ज्यामुळे पानं अधिक हिरवीगार आणि चमकदार होतात. कांद्यामध्ये नैसर्गिक सल्फर असतं, जे कीटक आणि बुरशी वाढवण्यास प्रतिबंध करतं. जर तुमच्या झाडांवर तुडतुडे, मावा किंवा इतर कीटक येत असतील तर कांद्याच्या पाण्याची फवारणी करून तुम्ही त्यांना दूर ठेवू शकता. जर तुम्हाला गुलाब, मोगरा, जास्वंद किंवा कोणतंही फुलझाड अधिक फुलवायचं असेल किंवा ज्या रोपांना फुलं येत नाहीत त्यांना भरभरून फुलं येण्यासाठी हा एक सगळ्यात स्वस्तात मस्त उपाय आहे. जर तुम्ही नियमितपणे पाणी फुलं झाडांना दिलं तर त्यांच्यावर नेहमीच टवटवीत फुलं फुललेली दिसतील. ज्या रोपांची वाढ खुंटली आहे त्या रोपांची पानं पिवळी पडत आहेत किंवा जी रोपं टवटवीत दिसत नाहीत अशा रोपांसाठी सुद्धा हे पाणी अतिशय गुणकारी ठरतं. इतकंच नव्हे तर टोमॅटो, मिरची, वांगी, कोथिंबीर यासारख्या भाजीपाल्यांच्या झाडांसाठी देखील हे पाणी उपयुक्त ठरतं. यामुळे झाडांची प्रतिकारशक्ती वाढते आणि विषारी रसायनांशिवाय ताज्या भाज्या मिळतात.
शेवटी कांदे तुमच्या बागेत एक उपयुक्त भर असू शकतात. मग ते नैसर्गिक खत म्हणून असो, कंपोस्ट म्हणून असो, कीटकनाशक म्हणून असो किंवा मुळांच्या विकासाला चालना देण्यासाठी असो. तुमच्या वनस्पतींची वाढ आणि आरोग्य वाढवण्यासाठी एक सोपा आणि परवडणारा मार्ग आहे. तर एकदा तरी हा उपाय नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या बागेत किती फरक पडतो हे नक्की बघा. आणि अशाच गार्डनिंग संबंधी काही युनिक टिप्स आणि हॅक जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला आत्ताच फॉलो करा.